तरी आली का थोडी त्याला?
मस्त आली तरी.
कोथिंबीर नंतर टाकेन कारण ती काळी पडते ना लगेच टाकले.
हम्म. सांडवू नको हा बाबू, नीट खा.
जेवताना नाही पाहिलं ना मोबाईल, बघा बाई.
आता पिल्लू झोपलंय तिकडे झोक्यामध्ये आणि आता विहान आणि मी करतेय नाश्ता. या सगळे नाश्ता करायला.
ते फुटला असतो.
हा कोटला. हे बघा कार्टून, सभ्य कार्टून पार येडं झालंय मामाच्या गावाला.
तरी अजून निघडला नाही. मग मग हातच नाही लागणार आपला.
बापरे बापरे बापरे. मामी
चार
हा
किती दिवस दवाखान्यात जाणार?
नाही सांगू शकत म्हटलं.
काका बरं आहे का?
याच्यात काय काय टाकलंय? कोथिंबीर, कांदा, टोमॅटो ना,
कोथिंबीर, कांदा, टमॅटो, आलं, लसूण.
आहे ना.
काजू बदाम पण टाकतात ना.
मी गावातच नाही गेले, आणायचे लय मला काजू बदाम.
विहानला लागायचे सारखे ना.
हम्म.
किती घातले?
एक झाड राव
दोन टोमॅटो, चार कांदे.
दोनच टोमॅटो घातले कारण हा कारण
धर, झाड राव ह्या.
हम्म.
का शिरा बनवू का आज? गोड काय बनवायचं?
आणि वांग.
वांग्याची भाजी सुकी.
हम्म.
हे भात घालायचं आहे का मसाला?
मसाले भात नको आज, नको मसाले भात, रात्रीच खाल्ला ना.
हा मसाले भातच करू. नवरात्र
नवरात्रात आहे का? नाही,
हे कडक आहे म्हणून ठेवले ना इकडं गरम पाण्यात.
हो, कडक गरम आहे हा पाणी.
हम्म.
पण रोज करीत होती मी पनीरची भाजी.
ते ना मग ते असं आत्ताच ठेवलं ना, आत्ताच ठेवलं ना मग लूज, मग ते थोडं परतून घ्यायचं तेलामध्ये.
थोडस लूज पडतं ना. हम्म.
त्याला थोडंसं मीठ टाकलं ना मग ते खात नाही
हम्म हम्म
पनीर. नाहीतर आपल्याला चिकटतं ना पनीर खाल्ली.
आणि कोण कसं असं नाही आजारी असतात
हम्म. कमी करायचा जळालं.
लय जळालं.
काढू का जळालं?
हा का?
अंगात.
हम्म.
शेगावच्या बाजारात पप्पाचा मोबाईल नाही चोरला, तेव्हापासून आम्ही जात नाही.
गर्दी असते ना बाजारात.
वरच्या खिशातून घेतला काढून.
आई
मग
त्यांना काय चोरांना तेवढं. काय झालं कांद्याने?
हा ना, लय कडू आहे कांदा.
मिठाने चिटकत नाही ना.
हो. चिमूटभर हळद. थोडंसं पनीर व्हाईट व्हाईट दिसण्यापेक्षा म्हणलं मग थोडंसं हे टाकू नाही का.
हम्म. मी असे किती व्हिडिओ काढून ठेवले, पण ते असे एडिट करायला वेळ नाही भेटत ना. मग नंतर जसं वेळ मिळेल तसं.
भुगा झाला ग त्यांचा सगळा.
हम्म, जास्त नरम झाले ना.
हम्म. पाणी गेलं ना त्याच्या ह्याच्यात.
लागली मॅडम परत रडायला.
काय झालं आज काय ना तिला? सारखी उठते.
ती आज संध्याकाळी झोप झोपल बहुतेक.
जाऊ जाऊ. हॉटेलमध्ये मोजून एवढी रुपयाची भाजी घ्यायची आणि थोडी थोडीशी भाजी असते.
किती घेतात ना?
आपण घरी गेलो तर डबल टिबल घेऊ एका पॅकेटमध्ये.
हम्म, पुरत पण नाही. हम्म. कांदा आणि ते भाजायला पण तेल टाकलं ना.
हो, कांद्यालाच तेल टाकलं, बाकी नाही कशाला टाकलं, तेच तेल भाजी.
हा, त्याचं राहतच ना कढईला थोडंफार.
हम्म.
काय काय ओला नारळ पण घालते, सुप्रिया घालते
हम्म. वल्ला ना माहित खोबरं, याच्यात खोबरं घालतात का ते?
किंवा खोबरं घालते काहीतरी, पण चांगलं नाही लागत. कुकरला कांदा आणि टोमॅटो कापायचा आणि कुकरच्या डब्यात टाकायचा. पाणी बिणी नाही टाकायचं त्याच्यात आणि नुसते शिट्ट्या घ्यायच्या आणि तो वाफवला का मग त्याची पेस्ट बनवायची आणि त्याच्यात काजू बदाम वगैरे घालायचं.
हा हा.
ते मगज बी असतात ना, ते घालायचे.
हम्म.
पण जास्त लोकांची क्वांटिटी करायची असेल तर असंच, पण ते आपलं एक दोघांचं करायचं असेल तर मग तसं.
कळतं ना मग. एक दोघांना काही नाही.
हम्म.
उलट आपण लय माणसांपेक्षा ना एका दोघांना करायची म्हणजे लय भारी होती भाजी.
हम्म.
एक नंबर भाजी होते. तशी पण होती, पण फरक राहतो ना. आपण इतकी म्हणजे पाणी वगैरे नाही एवढं वापरत ना.
हम्म. हम्म.
आम्ही मागच्या चौघ होतो ग, ती भाजी माझी मला पण लय आवडली होती, सगळ्यांना लय आवडली होती इथं आले तेव्हा.
हम्म. हां हां, स्टार्टिंगला केली होती ती ना.
हा, आणि एक दिवस तर गावाला तर पाट्यावरूनच वाटून आणलं होतं, लाईटच नव्हती, मग काय करणार?
हां हां.
पाट्यावरून आजीने आणलं वाटून एवढी वाकडी काहीतरी.
ती तर लई छान लाटगत असं.
मग मी काय केलं, अं, ढोबळी मिरची आणि हे असं बारीक काप केले आणि मस्त.
हां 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 हां. पनीर मसाला.
आणि तिघांना कितीक लागते पनीर?
हम्म.
आजींचं खाणं एवढं का आमच्या दोघांचंच काय असेल तेव्हा तरी उरलं. झोपल्या असतील त्या. जास्त नाही कडक केले नाही का, परत ते वेगळे लागण्यापेक्षा.
हम्म. भाजीत टाकायला ना.
झाली एक टेस्ट टाकायची.
परत आता काहीच म्हणत नाही त्याला. काय उड्या मारायच्या मार, इथं पर्यायच नाही.
पाठीमाग घ्या उडण.
हम्म. माणसं जास्त असल्यावर मसाला जास्तच वाटायला लागतो ना.
हम्म.
माझं पण तसंच असतं अंदाज पंचे विनूस असेल ना बाजूला.
आज नाही एवढा काळा केला मी नाही का.
तुला मालवणी मसाला आहे ना.
हा हा, ह्या मसाल्याने भाजी खूप छान होते, कोणती पण असू दे, चांगलीच होते.
हम्म. आणि मम्मीचा मसाला पण भारी आहे.
हम्म.
तो पण हे ना गरम मसाला आणि ते.
मिरची पावडर थोडी टाकते.
ती मिरची पावडरच असेल ही पण.
ती तिखट नाही एवढी म्हणून, म्हणजे मी लय थोडं थोडं टाकते.
अच्छा.
एक एक तर मी टाकीतच नाही ही खालची वाली, ध्यानात येईल तेव्हाच नाही का.
हम्म. हम्म.
थोडी हे टाकते ना पनीर मसाला अजून थोडा. घासून काय उपयोग होत नाही, उडालच.
उडतच लगेच. गॅस पुढं घ्यायचा थोडासा.
अहो ते तिकडं कमी आहे ना पाईप, त्यामुळं मग नाही ना ओढता येत ना ते.
हा बाई.
मलाई आहे तशी.
हे यार दुधाला येते म्हणून.
हम्म, डबल आली. मी सकाळी पण काढली होती.
ते रेडीमेड पॅकेट आणल्यावरती त्याच्यात पण हेच भेटतं ना.
हम्म, सकाळी पण काढली होती.
हम्म.
थोडी असली तरी जमते त्याला, काही जास्त लागत नाही.
दूध चांगलं आहे पण हे.
हम्म. आता आपल्याकडे काही क्रीम वगैरे नसते, आपण कशाला ठेवतोय नाही का.
हम्म.
आपलं हेच काहीतरी जुगाड लावायला काय तर असं जुगाड लावल्याशिवाय कळत पण नाही ना.
जुगाड. हम्म, नवीन नवीन प्रयोग ट्राय केल्याशिवाय.
हम्म. बोलव थोडं ना.
हम्म, ते उडतंय ना.
हा,
आम्हाला पण लई स्पायसी लागतं, मुळमुळीत नाही जमत.
ते तर आहेच. ते सारखं
म्हणजे आत्ता नाही बरं का, इतर वेळेस. ओ my God.
मी पीठ माहिती आहे.
बेबी आली, बेबीची आजी आली.
असं.
तर ही कोथिंबीरीमुळं हिरवं हिरवं दिसतंय ना. हिरवी मिरची नाही घातली यात ना?
नाही, मसाले टाकायचे होते.
कांदा आहे ना, जाव दीर आहे ना, दोन पोरं आहे.
हम्म. पण ते.